नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानसभेत सर्वात मोठी घोषणा. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी का आहे. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या समस्याच्या संदर्भात आज चर्चा झाली. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवेदन देताना शेतकऱ्यांना देण्यात येत असलेल्या मदतीची माहिती दिली आहे. त्यासोबतच कर्जमाफीच्या संदर्भात सुद्धा आज मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, अवकाळी पाऊस, गारपीट आणि एकंदरच आपल्या बळीराजाच्या समस्या संदर्भात सभागृहात गेल्या आठवड्यात 3 दिवस सविस्तर चर्चा झाली. या सर्व सदस्याच्या चर्चेतून अनेक पैलू समोर आले आहेत. त्यामुळं मी सर्व सदस्याचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017मध्ये 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ मिळाला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा आज मी इथे करतो आहे. त्यासाठी 6,000 कोटी रुपये अपेक्षित खर्च येणार आहे.